ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी. धुळे तालुका हा ओला दुष्काळ जाहीर करावा, यासह सरसकट पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी, यासाठी धुळे तालुक्यातील रावेर ग्रामपंचायतीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. गेल्या 2 ते 4 दिवसांपासून सुरू असलेल्या धुळे शहरासह जिल्हाभरात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. खरीप हंगामात हातात तोंडाशी आलेला घास हिरावून गेलाय, त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक बोजा झालाय. त्यामुळे शासनानं ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट आर्थिक मदत शेतकऱ्यांना द्यावी, अशी मागणी रावेर ग्रामपंचायतच्या वतीनं सरपंचांसह शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करण्यात आली.
विषय: धुळे तालुका दुष्काळी घोषित करून तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यासाठी आम्ही रावेर गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ आम्ही सर्वांनी आता उपजिल्हाधिकारी साहेबांना आता आम्ही निवेदन दिले. महोदय, वरील विषयी विनंती. यावर्षी सन 2025च्या पावसाळ्याच्या शेवटी शेवटी ऐन वेळ खरीपाची पिके शेतकऱ्यांच्या हातात येण्यापूर्वीच्या कालावधीतच सर्व मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. त्यात धुळे तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन निसर्गाच्या प्रकोपामुळे तालुक्यातील कापूस पिकांची मोठी हानी झालेली आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने शेतकऱ्यांपासून हिरावून घेतलेला आहे. कापूस पूर्णपणे लाल पडून झाडावर सडून गेला आहे. मका, ज्वारी, बाजरी, कांदे, भाजीपाला, फळबाग, कडधान्ये यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून शेतकरी हवालदिल झालेला आहे. पुढील आयुष्य कसे जगावे ही मोठी चिंता त्यांना लागून राहिलेली आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. तो रात्र पाहत नाही, दिवस पाहत नाही, ऊन पाहत नाही, थंडी पाहत नाही, मात्र आपल्या शेतात राबत असतो आणि त्यातून आपला उदरनिर्वाह करीत असतो. मात्र या वर्षी त्याच्यावर अतिवृष्टी होऊन अस्मानी संकट कोसळले आहे. जवळच येणाऱ्या दिवाळीसारखा सण देखील साजरा करणे आता त्यांच्या आवाक्याबाहेरचे झालेले आहे. म्हणून आमच्या रावेर ग्रामपंचायततर्फे आपणास विनंती, आपला धुळे तालुका आता दुष्काळग्रस्त तालुका म्हणून घोषित व्हावा. त्या.